विठाला विठाला.
टाळी वाजवा, भजन करा. विठाला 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 विठाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, स्वामी ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. विठ्ठला विठ्ठला. जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. कृताकृत्य झालो, इच्छा केली ती पावलो, तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. तुका म्हणे काळा आता करू न शके बाळा, तुम्ही सांभाळिले संती, भय निरासली खंती. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.
जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
आ ओ आ ओ पांडुरंगा करू प्रथम नमन, हो पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे हरी दुसरे चरण संतांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, संतांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
हे हो
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, संताचिया, दुसरे संताचिया, संताची.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वर, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
करुणा करा करुणा करुणा करा करुणा करा
श्री गुरुचरण सरोज रज निज मनु मुकुरु सुधारी, बरणो रघुवर विमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धि विद्या दिहो मोय हरहु कलेस विकार. जय जय श्री राधा रमण, जय जय नवला किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर. जयांचे केली स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची बंधू चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता विठ्ठला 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 विठ्ठला. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगदवंदनीय वारकरी भूषण देहूचे सुप्रसिद्ध साधू संत श्रेष्ठ तुकोबारायांचा स्थिती प्रकरणात मोडणारा अभंग आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. अभंग फार गोड आहे. तुम्ही म्हणताल कस काय गोड आहे, लक्ष देऊन ऐकलं तर आपल्याला कीर्तन कळल. आणि अगोदरच सांगून देते बरं का, आपलं कीर्तन असं आहे पठाडे महाराज, घाली लोटांगण मोकळं पटांगण. म्हणजे तुम्ही म्हणताल तंगड्याला म्हणून ऐकायचं काय, तसं काही नाही. म्हणजे टेन्शन न घेता कीर्तन ऐकायचं. या अभंगामध्ये तुकोबाराय वर्णन करतात, जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे. हे अनमोल शरीर मला मिळालं. सगळ्यांनाच हे शरीर मिळत नाही, मला हे शरीर प्राप्त झालं म्हणून जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे. माझं फळ साच झालेलं आहे. का साच झालं? साच कशाला म्हणतात? साच म्हणजे खरं पुण्य.
तर तुकोबाराय म्हणतात, हे अनमोल शरीर मला मिळालं, माझं फळ साथ झालं, देह मिळाल्याच्या नंतर माझ्या जीवनामध्ये मला खऱ्या संताची संगत प्राप्त झाली. तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. संतांनी माझ्या जीवनामध्ये सांभाळ केला, त्या संतांच्या संगतीमध्ये मला चांगलं जेवणाकरता मिळालं, त्यांच्या संगतीमध्ये मला भजन करण्याकरता मिळालं. म्हणून जी खंती, जी चिंता माझ्या मनामध्ये होती ती दूर झाली. का? तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. माझ्या मनामध्ये जी खंती होती, भय होतं, ते दूर झालं. मग काय झालं? तर तुकोबाराय म्हणतात, कृताकृत्य झालो, इच्छा केली ती पावलो. मला जे पाहिजे होतं ते मला प्राप्त झालं किंवा मिळालं. काय पाहिजे होतं तुकोबारायांना? देवाची प्राप्ती पाहिजे होती, संतांची संगत पाहिजे होती, नामचिंतनाची गरज होती. म्हणून तुकोबाराय म्हणतात, कृताकृत्य झालो, इच्छा केली ती पावलो. जी जी माझ्या मनामध्ये इच्छा होती ती माझ्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मला प्राप्त झाला. म्हणून तुकोबाराय म्हणतात, सगळ्या गोष्टी मिळाल्या म्हणून जो काळ आहे, कुणाला सगळ्याची भीती असते? मला सांगा, जीवन जगत असताना माणसाला कुणाची भीती असते? तुम्हाला माझी भाषा कळत नाही का? कुणाची भीती असते? हा, तुम्ही बोलत का बरं नाही बरं? विकास महाराज इकडे बोलत नाही का? कुणाची भीती असते? मी अगोदरच काय सांगितलं, माझं कीर्तन कसं असतं? हा, जे उत्तर येईल ते द्यायचं. कुणाची भीती असते माणसाला? बघा, कोण म्हटलं बायकोची, घ्या आता. जीवनामध्ये माणसाला काळाची भीती असते, यमाची भीती असते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, ज्यांना या सगळ्यांची भीती असते काळाची, त्या काळाचं भय माझ्यावरती चालणार नाही. तुका म्हणे काळ आता करू न शके बळ, त्याचं बळ आमच्यावरती चालणार नाही. कशाचा परिणाम? तर तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. हा झाला अभंगाचा सरळ अर्थ. आता झोपले तरी जमला. आता विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल.
कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी परिहार द्यायचा तो असा, सालाबाद प्रमाणे चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, त्या भगवंताच्या कृपेने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, की त्या भगवंताच्या कृपेने सर्व गोष्टी चालतात. ज्याच्या हातामध्ये झाडाचं पान हलावं हे ज्याच्या हातामध्ये आहे, त्या भगवंताच्या कृपेने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह.
जसं एका ठिकाणी वाक्य आलेलं आहे, फिरत्याचा का वरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. त्या भगवंताच्या कृपेने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आज या ठिकाणी आपल्या सप्ताहातील कीर्तनाचा चौथा दिवस, बरोबर ना? चौथा दिवस ज्यांच्याकडून ही सेवा माझ्याकडे आलेली आहे, सर्व गावकरी मंडळी असतील चांभारवाडी, तसेच ज्यांचा अगोदरही माझा परिचय होता, जे ज्यांच्या गावाला माझे बंधुही मृदंग वाजवण्याकरता राहतात, आदिनाथ दादा ढोले, त्यांचे मित्र विकास दादा. आणि खरं सांगायचं म्हटलं तर असं नाही बरं का, मला सवय नाही ती की तोंडावरती स्तुती करायची. तुम्हाला एक सांगते, चांगलं नियोजन करायचं हे कोणाला कळतं माहिती आहे का? जो जाणकार व्यक्ती आहे त्यालाच कळतं, नाही तर काही काही ठिकाणी लय अवघड असतं महाराज, बिनस्वरी बिनताली, बरोबर का नाही? पण या ठिकाणी बरं का विकास दादा, मला असं वाटायला लागलं की मी स्वर्गात कीर्तन करते, खरंच वाटायला लागलं. आणि हे फक्त तुम्हाला चांगले मार्गदर्शन लाभले म्हणून झालं बरं का. कारण सप्ताह करणं सोपी गोष्ट नाही दादा. एका टायमाला मुलीचं लग्न करून देणं लई सोपं आहे, पण सप्ताह करणं लई चुकाट्यातलं आहे. ही चुकाटा कळतो का तुम्हाला? भेऊनच राहावं लागतं. तसं म्हणजे सप्ताह आहे. सप्ताह करणं म्हणजे लय अवघड आहे. सप्ताह करणं म्हणजे सगळ्यांचे सल्ले पाहिजे, न तर एक चांगलं बोलत एक फुगत, बरोबर का नाही? पण तुम्हाला सांगते, सप्ताह म्हणजे कसा पाहिजे? म्हाताऱ्या माणसाचा पाहिजे. बोला ना, का हाणू हाणू घेऊ आता. म्हाताऱ्या माणसाचा पाहिजे सल्ला, बरोबर का नाही? तरुणांचा पाहिजे हल्ला, पण एवढंही जमत नाही महाराज. पण श्रीमंताचा पाहिजे. तुम्ही म्हणा, मी कशाला म्हणू? विठाला विठाला विठाला. बरं, फक्त पैसाचा असला एवढंही नाही जमत महाराज. पण कलाकार लोक, गुणवान मंडळी सुद्धा तशीच पाहिजे. कारण असे पठाडे महाराजांसारखे गुणवान मंडळी भेटणं आपल्या सुद्धा भाग्यामध्ये नव्हतं महाराज. आता आमचं पहिलंच कीर्तन आहे आणि सकाळीच महाराजांनी आमच्या बंधूंना फोन केला. मला माहिती नव्हतं तुम्ही वाजवायला आहे. माझ्या दादांनी सांगितलं मला की आपले पठाडे दादा आहेत वाजवायला. माझं भाग्य आहे. आणि जसं मुसळधार पावसाचे थेंब जसे पडतात, मुसळधार पाऊस माहिती आहे ना तुम्हाला, जसं थेंब पडतात तसे त्यांचे बोल आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हा.
कारण मृदंग वाजवणं एवढी सोपी गोष्ट नाही महाराज. आळंदीला नदीमध्ये उभा राहून पखवाज वाजवावा लागतो, बोट फुटतात अक्षरशः, बरोबर का नाही? आपलं बोट चिरलं तर आपल्याला किती वाईट वाटतं, पण सारखे बोट फुटले तरी मृदंग वाजावा लागतो. मृदंग एवढा सोपा नाही महाराज. कारण एक वाक्य सांगून जाते, मृदंगाचार्याच्या बोटात ताकद लागते, जशी यांच्या आहे तशी मृदंगाचार्याच्या बोटात ताकद लागते, गायनाचार्यांच्या कंठात ताकद लागते, कीर्तनकाराच्या फेट्यात ताकद लागते. एवढंही सोपं नाहीये. हे सगळे तर पाहिजेच, पण हे सगळे गोळा करायला तुमच्या सुद्धा नोटातच ताकद लागते. विठ्ठला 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 विठ्ठला. तसेच ज्यांनी सुंदर अशी पहिली चाल गायलेली आहे, आमचं पैठण तालुक्याचं भूषण, ज्यांचा गोड असा आवाज आहे, भागवताचार्य आहे, रामायणाचार्य आहे, स्वतः कीर्तनकार देखील आहे, आमचे श्याम महाराज भवर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आदरणीय ज्यांनी त्यांना साथ केली, आदरणीय ऋषिकेश दादा, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि जे माझ्याबरोबर आलेले आहे, कीर्तनकारही आहे, भागवताचार्यही आहे, जे संसारामध्ये आणि परमार्थामध्ये मला साथ देतात, ज्यांच्यामुळे आज मी या ठिकाणी कीर्तनामध्ये उभी आहे, माझे पती गणेश महाराज गायके, ते सुद्धा आज सिल्लोडवरून आलेत, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या. सगळे टाळकरी मंडळी असतील, पिंपरखेड्यातील विद्यार्थी मंडळी असतील, आमचे चोपदार बाबा असतील, सगळा राऊत परिवार, जे म्हणजे असं कोणाचा उल्लेख केलेला नाही बरं का मी, जे सगळे सप्ताहाला झटतात त्यांचं सगळ्यांचं नाव आलं असं धरून घ्या.